डोसे किंवा इडली बनवण्यासाठी मी तांदूळ भिजायला घातलेले, पण मुलांना आज इडली डोसे वगैरे असं काही खायचं नव्हतं, त्यांना जरा वेगळा हटके असा नाश्ता खायचा होता. तर म्हटलं चला आज आपण तांदळापासून एक असा नाश्ता बनवूया जो हेल्दी असेल आणि चविष्ट देखील असेल. तर इथं मी ना 1.5 वाटी तांदूळ भिजायला घातलेले, मस्त तांदूळ भिजलेत, त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पातळ आपल्याला बॅटर करायचं नाही आहे. तसंच याच्यामध्ये हिरवी मिरची आणि किसलेलं आलं टाकले, एकदम बारीक फाईन पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची. तर इथं बघा मस्त एकदम बारीक झालेली आहे पेस्ट, तिला मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेते. तुमच्याकडून जर हे बॅटर आहे ना पातळ झालं ना तर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाका, म्हणजे व्यवस्थित असं ते बॅटर घट्ट होईल. आता याच्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून मी दही टाकले आणि आता याच्यामध्ये भरपूर साऱ्या कट केलेल्या फळभाज्या, तर टोमॅटो टाकलाय मी कट केलेला, तसंच कोथिंबीर टाकली, शिमला मिरची, बारीक चिरून घेतलेला कांदा, तसंच किसलेलं गाजर देखील आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये भाज्या टाकून घ्यायच्या. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकलं याच्यामध्ये आणि अगदी किंचितसा सोडा, म्हणजे 1 ते 2 चिमूट होईल इतका सोडा मी याच्यामध्ये टाकला. आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अतिशय हेल्दी नाश्ता आहे, काही इडली डोशापेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं जे मुलांनाही आवडेल आणि आपल्यालासुद्धा. आता इथं मी पॅन ठेवला आहे छोटासा गॅसवरती, त्याच्यावरती तूप टाकले आणि तूप वितळल्याच्या नंतर हे बॅटर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे. बॅटर टाकून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आणि नंतर याच्यावरती झाकण ठेवून द्यायचे. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये छान असा नाश्ता आपला तयार होतोय. तर वरची बाजू एकदम ड्राय झाल्याच्या नंतर बाजू पलटवून घ्यायची आणि तिला एक 3-4 मिनिटापर्यंत व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. तर ही बाजू देखील आपल्याला मस्त गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायची. तर दोन्ही साईडनी छान असा नाश्ता मी भाजून घेतलाय बघा, खूप छान. आता सेकंड टाइम पण मी असाच बनवून घेते. तर पुन्हा एकदा या पॅनमध्ये थोडंसं तूप टाकायचं, तेल टाकलं तरीही चालते, पण तूप थोडंसं हेल्दी म्हणून आपण थोडंसं तूप घालायचं. आता तूप गरम झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपल्याला ह्याच्यामध्ये बॅटर टाकायचं आहे.
पसरवून घ्यायचं आणि त्याच पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडनी हे शिजवून घ्यायचे. तर खूप टेस्टी झालेला बरं का हा नाश्ता आणि पटकन तयार. त्याचबरोबर याच्यामध्ये भाज्या असल्यामुळे तो हेल्दी आहेच. तर या पद्धतीने आपण नाश्ता करून की नाही मुलांना टिफिनसाठी पण देऊ शकतो. आता इथं नाश्ता तयार झालेला आहे, पण हा नाश्ता खायचा कशाबरोबर, त्याच्यासाठी मस्त चटपटीत चटणी करूया. तर इथे बघा टोमॅटो घेतलेत मी, तसंच कांदा, एक कांदा आणि 2 टोमॅटोमध्ये मस्त चटकदार चटणी तयार होते. या चटणीला आपण इडली डोशाबरोबर खाऊ शकतो, तसंच मेथीचे थेपले जर बनवले त्याच्याबरोबर देखील मस्त लागते. माझ्या मुलांना तर चपातीबरोबर खायला पण खूप आवडते. इथं कांदा टोमॅटो झालेला आहे चिरून, कढई देखील मस्त गरम झाली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकले, नंतर 1 टेबलस्पून चण्याची डाळ टाकली, 1 टेबलस्पून उडदाची डाळ, तसंच थोडेसे धने टाकलेत. त्याला मस्त भाजून घेतलंय. भाजून झाल्याच्या नंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या याच्यामध्ये टाकल्यात आणि छान असं परतवून घेतलंय. आता हे सगळं परतवून घेतल्याच्या नंतर चिरून घेतलेला कांदा तसंच टोमॅटो याच्यामध्ये टाकून दिलाय. आता याला देखील मस्त परतवून घ्यायचंय. थोडीशी चिंच याच्यामध्ये मी टाकली, कारण छान चटकदार चटणी तयार व्हावी त्याकरता. हे सगळं जिन्नस मी व्यवस्थित परतवून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत 3 ते 4 काश्मीरी मिरच्या. काश्मीरी मिरचीमुळे आपल्या चटणीला कलर खूप मस्त येतो. तर आता हे सगळं परतवून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकणार आहे मी. लाल मिरची पावडरमुळे तिखट चटणी तयार होते. तर आपल्या आवडीनुसार आपण चटणी तिखट करून घ्यायची. हे सगळं व्यवस्थित असं सॉफ्ट असं शिजण्यासाठी पाणी घातलंय, त्याच्यावरती झाकण ठेवलंय आणि एक 4 ते 5 मिनिटं याला मस्त शिजवून घ्यायचंय. मीठ टाकायचं विसरलेले म्हणून मी मीठ टाकून घेतलं याच्यामध्ये. तर आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचे. बघा मस्त सॉफ्ट झालं त्याच्यामधला कांदा टोमॅटो. आता हे सगळं आपल्याला थंड करून घ्यायचंय आणि थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यातून वाटून चटणी तयार करायची. तर इथं बघा सगळं मिश्रण माझं थंड झालंय आणि आता ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देते. अतिशय सॉफ्ट अशी चटणी तयार होते ही. चटणी देखील मस्त वाटून झाली बघा, किती मस्त चटणी झालेली आहे तयार. बघा खूप सुंदर दिसायला पण छान आणि चवीला पण खूपच भारी लागते. आता याला एक तडका द्यायचा आहे. ते तडका पॅन मी गॅसवरती ठेवलाय, गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तेल घालून मोहरी टाकली, मोहरी तडतडली की कढीपत्ता टाकलाय आणि आता ही मस्त चुरचुरीत अशी फोडणी टाकलेली आहे चटणीवरती. मिक्स करून घ्यायची.
आपण जो नाश्ता बनवला आहे ना त्याला व्यवस्थित खाता यावं त्याकरता आपल्याला याला कट करून घ्यायचे, म्हणजे तो चटणीत व्यवस्थित असं डीप होईल. तर या नाश्त्याचे मी 4 भाग तयार करून घेतलेत बघा या पद्धतीने. खूप सुंदर नाश्ता दिसतोय, चवीला तर विचारूच नका, खूप भारी झालेला. इडली डोसा आपण नेहमीच बनवतो, पण कधीतरी या पद्धतीने मुलांना नाश्ता बनवून दिला तर मुलंही खुश होतील, आवडीने खातील आणि हेल्दी देखील आहे. त्याच्यामध्ये मम्मीने काय टाकलंय हे समजत नाही मुलांना, त्याच्यामुळे मुलं पोटभर खातात.